तो हसरा चेहरा नाही कोणाला दुखावले, मनाचा तो भोळेपणा कधी नाही केला मोठेपणा, उडूनी गेला अचानक प्राण, पुनर्जन्म घ्यावा हीच आमची प्रार्थना. कैलासवासी भागुबाई अनंता भोईर यांचे गुरुवार दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी आकस्मिक दुःखद निधन झाले. त्यांच्या पवित्र जीवात्म्यास चिरशांती लाभो हीच प्रभूचरणी प्रार्थना. त्यांच्या दशक्रियविधी शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 सकाळी 8 वाजता चिंचवली शिवमंदिर येथे संपन्न झाला. तसेच सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी तेराव्याच्या पूर्वसंध्येस सायंकाळी हरिपाठ ग्रामस्थ मंडळ नेवाळी, गायिका प्रगती शरद जाधव नेवाळी यांनी केले. तर रात्री 8 ते 9 या सुमारास भजन संपन्न झाले. तेराव्याचा म्हणजेच उत्तर कार्यविधी मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी राहत्या घरी भावपूर्ण वातावरणात 10 ते 12पर्यंत कीर्तनकार हबप श्री राजेंद्र महाराज वेळेकर इताडे यांच्या प्रबोधनात्मक व चिंतनशील कीर्तनाने संपन्न झाल्यावर आलेल्या सर्व आप्तस्वकीय व मित्रमंडळींना स्नेहपूर्वक भोजनदानाचा कार्यक्रम करून सर्वांचे विनयशीलपणे आभार मानून प्रार्थनीय निरोप दिला. या प्रसंगी श्यामदादा पाटील, भगवान शेठ जाधव, मधुकर जाधव, साई शेठ पाटील, नितीन पाटील नारेन, एकनाथ जाधव असे कितीतरी मान्यवर व ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थ व आप्तस्वकीय उपस्थित होते. या प्रसंगी शोकाकुल परिवार, मुलगा भोसल्या अनंता भोईर, मुलगा बाकेश अनंता भोईर, तसेच मुलगा संदीप अनंता भोईर, गंगा भागीरथी शकुंतला उमेश ठोंबरे खोनी, मदन अनंता भोईर, मुलगा किरण अनंता भोईर, मुलगा सौ शारदा यशवंत महाले नारेन, सौ शीतल संतोष पाटील नागाव तसेच समस्त भोईर परिवार व नातेवाईकांनी श्रद्धांजली वाहिली.
रखुमाई रखुमाई कृपा रखुमाई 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 रखुमाई.
क्षण क्षणाची करावा विचार, क्षण क्षणाची करावा विचार, आजी करावा विचार, क्षण क्षणाची करावा विचार. तरावया पार भवसिंधू, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ, सावधान सावधान. क्षण क्षणाची करावा विचार, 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 क्षण क्षणाची करावा विचार. धरावया पर भव सिंधू, धरावया पर भव सिंधू, भोगेती उत्तम मध्यम भोग भोगेती, कायिक उपजताचे मरती, कायिक उपजता मरती. अंध होती पांघुळ मुखे, 84 न चुके फेरा, लक्ष 84 न चुके
बहिरे अंध होती.
होती पांघुळ. लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा.
पशुचं जीवन हे भोग प्रधान जीवन आहे, त्यांना पापही कळत नाही आणि पुण्यही कळत नाही. आता आपल्या समाजामध्ये अशी काही म्हणणारी माणसं आहेत की लग्नामध्ये ब्राह्मण बुवाचं काम काय आहे? समजायचं ते पशुच आहे. मी म्हणतो असं नाही, ज्ञानोबा सांगतात पशु पक्षी विवाहित जोशी कामा परवता नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
पशूंचं जीवन हे भोग प्रधान आहे. मला सांगा, लांबून जर एखादे महाराज आले लांबून, तर लोक त्या महाराजांची पूजा करतात, बरोबर? पूजा करतात. आता तर एखादे जर लांबून महाराज आले तर महाराज लोक त्यांच्या स्वागताकरता दिंडी घेऊन जातात, बरोबर? आता काही काही गावागावामध्ये दिंडी घेऊन जातात लांबून जर महाराज आले. एक आमचे जोडीदार महाराज आहेत, ते म्हटले महाराज आपल्याला कधी लोक दिंडी घेऊन यायचे? म्हटलं दिंडी नाही घेऊन आले तरी चालते, निदान काठ्या कुऱ्हाडी घेऊन नाही आले म्हणजे झालं. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
फार श्रद्धा.